नमस्कार, सुनिताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कैरी डाळ बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती 4 तास भिजवून घेतलेली आहे. आता ती निथळून घेतलेली आहे आणि भिजल्यामुळे छानपैकी ती फुगून आलेली आहे. आणि एक कैरी घेतलेली आहे. आता ही कैरी मी याची साल काढून खिसून घेते. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ही डाळ घालूया. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि आपण आता हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मिक्सरला जाडसर असं आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. छानपैकी मिक्सरला जाडसर असं आपण वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये कैरी मी खिसून घेतलेली आहे. एक वाटी मी कैरी घेतलेली आहे, ती घालूया. मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया. सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी व जिरे घालूया. 2-3 लाल मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता. मस्त अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. यावर ओतून घेऊया. आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. मस्त अशी आपली आंबा डाळ तयार आहे.
मस्त अशी आपली कैरी डाळ तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.